ऑनलाईन गेममध्ये पैसे हरवल्यामुळे 16 वर्षीय युवकानं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना नाशिकच्या नाशिक रोड परिसरामध्ये घडली आहे. सम्राट भालेराव असं आत्महत्या केलेल्या 16 वर्षीय युवकाचं नाव आहे. सम्राट हा नाशिक रोड परिसरातल्या डायना नगरमधल्या जय भवानी रोडमध्ये राहतो. गेल्या अनेक दिवसांपासून त्याला मोबाईलवरती गेम खेळण्याचा नाद लागलेला होता, असं त्याच्या आई नातेवाईकांनी सांगितलंय. तो मोबाईलमध्ये अनेक वेळा गुंतून असायचा. काल रात्रीच्या सुमारास सुद्धा एका ऑनलाईन गेममध्ये तो पैसे हरला आणि पैसे हरल्याच्या नैराश्यातनं त्यानं टोकाचं पाऊल उचलत आत्महत्या केल्याचं सुद्धा आणि आपलं जीवन संपवलंय. ह्या घटनेमुळे परिसर हळहळलाय. सम्राटच्या पश्चात त्याची आई, दोन बहिणी आणि असा परिवार आहे. घरामध्ये एकमेव पुरुष असलेल्या सम्राटवरती पुढे मोठी जबाबदारी होती, पण त्याच्या अकाली निधनामुळे कुटुंबावरती शोककळा पसरली आहे. आणि मुख्य म्हणजे या घटनेनंतर तरी पोलीस यंत्रणेचे डोळे उघडून अशा जुगार खेळवणाऱ्यांवरती कारवाई केली जाईल का, हा संतप्त सवाल नातेवाईकांकडून उपस्थित केला जातोय.
काय प्रकार घडला होता?
प्रकार म्हणजे सम्राट भालेराव हा वयाने 16 वर्षाचा, तो मोबाईलमध्ये गेम खेळायचा आणि ते गेम खेळताना तो थोडा डोक्यामध्ये त्याचा हे झालं, त्यांनी स्वतःचा जीवाचं हे करून टाकलं. त्याच्यानंतर माझं एवढी विनंती आहे का पोरांना सहसा करून मोबाईल देऊ नका आणि हे जे गेम आहे हे सर बंद करून टाका, का दुसऱ्याला हानिकारक हे. आणि आम्ही ते एवढंच आहे का तुम्ही थोडं त्याच्यावर लक्ष घाला.
म्हणजे तो गेम मध्ये पैसे हरला?
हा, पैसे हारला तो आत्महत्याचे प्रकार, पण 16 वर्षाचा मुलगा होता तो.
आणि
हे माझं एवढंच म्हणणं आहे का या गोष्टीपासून पोरांनी बी दूर राहावं.
बरं, त्याच्या पश्चात कोण कोण आहे?
ते दोन मुली, आपली आई आहे, दोन बहिणी आहे.
वडील नाही?
वडील नाही आणि मग एकच घरातला तोच हे होता.
तुमचं नाव काय?
महेंद्र लक्ष्मण जाधव.
बरं. काय प्रकार घडला?
माझ्या सालाच्या मुलींनी, म्हणजे माझ्या भाच्यानी ऑनलाईन गेममुळं पैसे हारल्यामुळं आत्महत्या केली.
बर, किती वाजता केली काही?
त्याचं टायमिंग नाही माहिती, पण रात्री केली.
काय नाव त्याचं?
सम्राट भालेराव.
आणि राहायला कुठं होता?
जय भवन रोड, डायमंड नगर.
याचं वय किती?
वय 16 वर्ष.
नाही नाही, एकदा असा हे करत होता मोबाईल, तर त्याला बोलले, समजा मोबाईलवर काही करू जाऊ नको म्हटले, चांगलं रोज पेपर वाचते तू, पेपर बघ म्हणे, काय काय होतं, कुठं कुठं काय काय होतं. नाही आई म्हणे, मी काहीच नाही करीत म्हणे. बोलला मला, तुम्हाला काय माहिती का काय करतोय, माहितीच नाही आम्हाला.
तो मोबाईल कधी घ्यायचा तुमच्याकडून?
मोबाईल रात्रीचा जे संध्याकाळचा आणि काही 7 वाजता आली का तो घ्यायचा. त्याच्यावरून पण हे तीन तीन तिघ जण होते, त्यांचे भांडणं व्हायचे मोबाईलवरून. थोडा वेळ तो घ्यायचा, थोडा वेळ तो घ्यायचा, नंतर रात्रीचा घ्यायचा तो 9-10 वाजेपर्यंत, 11 वाजेपर्यंत.
किती वेळ? त्याच्या रूम मध्येच असायचा तो?
इथं झोपायचं, इथंच बसायचं.
ज्या दिवशी घडला तो कुठे होता वरती कसं?
तो 1 वाजेपर्यंत तिथंच होता. इथं मी झोपते, इथं मी झोपते, तो इथं त्याच्या आई इथं झोपतो.
तुमच्याशी काय बोलला होता?
आधी मग रात्रीचे मग 1 वाजता तो इथंच झोपेला होता. मी झोपली, TV बंद करायला लावली त्याला, TV बंद केली त्याने. त्याच्यानंतर मला झोप लागून गेली, मला माहितीच नाही तो कधी वरती गेला.
हम्म.
झोप लागली मला. मी सकाळी 4ला उठले. विचारलं तिच्या आईला, म्हटलं दादा नाही आहे, ती पोरगी इथं झोपती. म्हटले कुठे आहे ती? तर म्हणे ती इथं झोपली. म्हटले मग दादा कुठे? मग दादा वरती झोपायला गेला. बस एवढंच. सकाळी 8 वाजता मी उठले, तिने आंघोळीला पाणी ठेवलं होतं, पाणी तापायला, आंघोळीला चालली. ती पण वरती गेली नाही, त्याचे काका वरती झोपलेले होते.
हम्म.
तो उठला आणि त्याने वरती इकडं त्याचं लक्ष गेलं, दरवाजासमोर लक्ष गेलं त्याचं. त्याला वाटलं हा काय करतोय तिथं, पाय त्याचे दिसले फक्त.
हम्म.
तर हा काय करतो म्हणे एवढं सकाळी सकाळी, म्हणून त्याने दरवाजाकडे असं जाऊन बघितलं. तेव्हा तो जोर जोरात ओरडायला लागला. तेव्हा आम्ही पळत गेलो. त्याला काहीच नाही, काही सांगितलं नाही, काहीच नाही, त्याने काही बोलला पण नाही आम्हाला.
हम्म. ते रात्री कोणाशी बोलला होता का तो काही कोणाशी?
रात्रीचा झोपायच्या वेळेसच तेव्हा बस, बाकी काहीच.
माझ्याशी एक तास बोलला फोनवर एकदा.
1 वाजता मी त्याला बोलले, TV बंद कर म्हटले, बस एवढं बोलले.
हम्म.
तो गेम खेळत असताना त्याला काही आर्थिक फायदा वगैरे, काही अकाउंटला पैसे वगैरे असं काही भेटत होतं?
काहीच नाही, काहीच नाही त्याला. मोबाईल त्याच्या आईकडे होता.
त्याच्या खर्चासाठी पैसे तुम्ही द्यायचे की तो त्याचे?
नाही, खर्च काहीच नाही त्याला. तो काय खाय प्यायचा असलं तर त्याच्या आईच्या फोन पेला काय 1000-1200 रुपये राहायचे, जास्त नव्हते राहत, बाकी काहीच नाही.
त्याच्याकडे राहत होते पण पैसे. पैसे थोडेफार त्याच्याकडे राहायचे. तो बाहेरच आणायचा काय असं म्हणून कोणी देत असते घरातलं.
आम्हाला काहीच माहिती नाही त्याच्यामधलं.
हम्म.